मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीच्या वाढदिवसाचं सर्वजण मिळून अगदी छान प्रकारे सेलिब्रेशन करतात. मग त्यानंतर त्यांची एक प्रथा असते, जेवढं वय असतं तेवढे धपाटे पाठीत घालायचे. त्यामुळे सोमू आणि सर्वजण मिळून तिच्या पाठीत धपाटे घालत असतात. तेव्हा आता तिच्या पाठीचं तुम्ही काही धिरडं करणार आहात का, असं अरुण काका म्हणतात. त्यावरती कुसुम म्हणते, नाही, आपण दरवर्षी ज्याचा वाढदिवस असतो त्याचं तेवढं वय झालेलं असतं तेवढे धपाटे घालतोच ना, मग सायलीला सुद्धा यापासून सुटका नाही, असं म्हणून अजून 2-3 धपाटे तिला घालायला सांगतात. सोमू आणि श्रेयस अजिबात संधी सोडत नाही. तेवढ्यातच अर्जुन आता तेथे येतो. अर्जुनला पाहताच आता अरुण काका आणि काकू म्हणतात की अहो जावई बापू, तुम्ही इथे आलात. अर्जुन आल्याबरोबर सर्वजण आपले शांत बसतात. कुसुम म्हणते, तुम्ही इथे कसे, सायलीचा पाठलाग करत होता की काय? तर अरुण काका आणि काकूंची लगेच लगबग सुरू होते. अहो या ना जावई बापू, बसा की, असं म्हणून तुमच्यासाठी चहा बनवू की चिवडा आणू असं विचारू लागतात. अर्जुन म्हणतो, नाही ठीक आहे मी. तो सायलीकडे आता पाहत राहतो तर ती खूप गोंधळलेली असते. कुसुम मात्र रागातच आता अर्जुनकडे पाहत असते. त्यानंतर मुलांना पैसे देऊन ती म्हणते की तुम्ही खाऊ आणायला बाहेर जा. मुलं खुश होत लगेच बाहेर जातात. कुसुम आता प्रत्येकाला तिथून काढून देते. अरुण काका आणि काकू मात्र किचनमध्ये असतात. तेव्हा आता तू इथे कसा काय असं आता अर्जुनला कुसुम विचारू लागते. तर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुमच्या इथे जावयाला असं ट्रीट करतात का? त्यावेळी सायली म्हणते, अहो हळू बोला ना, काका काकूंना ऐकायला नको जायला, पण इथे तुम्ही कसे आलात मलाही सांगा. कुसुम म्हणते की तुझा पाठलाग करत आला असेल इथपर्यंत, असं म्हणून रागातच आता त्याच्याकडे पाहू लागते. अर्जुन म्हणतो, तसं नाही, ॲक्च्युली काय झालं ना, मी तुम्हालाच भेटायला आलोय कुसुमताई. त्यावेळी कुसुम म्हणते, जगबुडी होईल पण तुम्हाला कधीच भेटायला येणार नाही. आता टोमणा मारत अर्जुन देखील म्हणतो, मला वाटलं होतं की तुम्हाला सायलीला भेटायचं असेल म्हणून म्हटलं की तुम्हाला माझ्या गाडीत फ्रंट सीटवर टिंगटिंग करत मिसेस सायलींकडे घेऊन जावं असा माझ्या डोक्यात विचार आला. त्यावरती सायली पुन्हा विचारू लागते, अहो सांगा ना तुम्ही इकडे का आलात? अर्जुन विचारतो, तुम्ही मला का नाही सांगितलं की तुमचाही आज वाढदिवस आहे? तेव्हा ती तुला का सांगेल रे, असं आता कुसुम अर्जुनला म्हणते. तेवढ्यातच तेथे अरुण काका आणि काकू येतात आणि म्हणतात, का सांगेल म्हणजे सायलीचा नवरा आहे ना तो, आपले जावई बापू आहेत ना ते, म्हणून. त्यावेळी कुसुम, सायली आणि अर्जुनला वाटतं की अरुण काकाने सगळं काही ऐकलं आहे, परंतु त्यांनी काही ऐकलेलं नसतं. आता अर्जुनला व्यवस्थित बसायला सांगून काकू लगेच त्याला चहा देतात. मग पुढे त्या म्हणू लागतात, बायकोच्या वाढदिवसाला नवरा आला त्यात कुठे काय बिघडलं कुसुम, मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. अर्जुन म्हणतो, हो ना, माझ्या लाडक्या बायकोचा वाढदिवस आहे, पण या दोघींनी मला काहीच सांगितलं नाही काका, असं म्हणून अर्जुन आता कुसुमकडे पाहतो. वेळी काका आता कुसुमला म्हणतात, मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही.
काही वेळातच मुलं देखील तेथे येतात. तेव्हा सायलीताई, तुझ्यासाठी आम्ही चॉकलेट्स आणले आहेत असं ती म्हणतात. सायली म्हणते, तुम्ही यांच्यासाठी सुद्धा चॉकलेट्स आणले आहेत का? कारण यांचाही आज वाढदिवस आहे. तेव्हा काकू म्हणतात की खरंच खूप मोठा हा योगायोग आहे, नवरा बायकोचा वाढदिवस एकाच दिवशी. अर्जुन आता गालातल्या गालात हसतो. त्यावेळी सायली म्हणते की यांना पण चॉकलेट घेऊन या. तेव्हा हॅपी बर्थडे चिडका बिब्बा असं ती तिन्ही मुलं म्हणतात. त्यावरती आता अर्जुन त्यांच्याकडे पाहतच राहतो. सायली आता अर्जुनला जरा शांत राहायला सांगते. त्यानंतर काकू देखील अर्जुनला म्हणतात की हॅपी बर्थडे जावई बापू. तेव्हा अर्जुन thank you म्हणतो. कुसुम आता पुढे हात घेते आणि हॅपी बर्थडे असं म्हणते. अर्जुन आता तिच्याबरोबर हात मिळवतो तर कुसुम जोरात त्याचा हात दाबते आणि म्हणते की जावई बापू तर खूपच नाजूक आहेत. अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. सायली आता गालातल्या गालात हसते. त्यानंतर काकू ह्या अर्जुन आणि सायलीला पुन्हा एकत्र केक कापायला सांगतात. तेव्हा अर्जुन सायली तो केक कट करतात. तर कुसुमच्या मनाची चलबिचल सुरू होते. असं वाटतं की काका काकूंसमोर सायलीला हे जबरदस्तीने करायला लागते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. मग त्यानंतर आता सायली आणि अर्जुन दोघेही केक कट करतात. मुलं पण खूप खुश असतात. तेव्हा आता तुम्ही दोघेही एकमेकांना केक भरवा असं काका काकू म्हणतात. त्यावेळी आता नाईलाजाने दोघांना एकमेकांना केक भरवावा लागतो. तर अर्जुनला मात्र खूप आनंद झालेला असतो. कुसुम मनातल्या मनात विचार करत असते, या काका काकूंनी अर्जुन व सायलीला उखाणा नाही घ्यायला लावला म्हणजे बरं होईल. तिकडे अण्णा हा खूपच खुश असतो. तो ड्रिंक्स करत असतो. तो म्हणतो ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे साक्षी मला. त्यावेळी ॲक्सिडेंटची कसली ॲनिव्हर्सरी साजरी करताय अण्णा तुम्ही? साक्षी विचारते. त्यावरती अण्णा म्हणतात तो एक ॲक्सिडेंट आणि माझं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. म्हणजे माझ्याकडे जेवढा आता पैसा आहे ना तेवढा नागराजमुळे. हा एका ॲक्सिडेंटच्या सुपारीमुळे मी खूप मालामाल झालो आणि त्यामुळेच नागराजची कृपा झाली. मग माझ्यावर पैशांचा पाऊस पडला आणि आत्ता मी जो कोणी आहे ना मार्केटमध्ये जे नाव कमवलं आहे ना ते फक्त नागराजमुळे. रविराजचा पैसा त्याने खूप हडप केला. त्यातच नागराज देखील तेथे येतो आणि म्हणतो की हो, तेव्हापासून मी सुद्धा मालामाल झालो. ॲक्सिडेंटनंतर रविराज दादा पूर्णपणे कोसळून गेला होता. त्यावेळी मी त्याचा किती पैसा हडपला असेल त्याचं त्यालाच माहीत नाही. त्या संधीचा मी चांगलाच फायदा करून घेतला. त्यावरती प्रिया म्हणते, पण आता काय आहे तुमच्या हातात? जेव्हापासून किल्लेदार हा सावरायला लागलाय, पॉझिटिव्ह विचार करायला लागलाय, तेव्हापासून तुमच्या हातात आहे भिकेची कटोरी, असं म्हणून ती सर्वांनाच अपमानित करते. तेव्हा ह्या मुलीला इकडे का घेऊन आलास? हिच्या मनात पॉझिटिव्ह असं काहीच नाही, निगेटिव्ह बोलत असते असं म्हणून अण्णा आता खूपच चिडतात.
त्यावरती आता प्रिया म्हणते, मी काही खोटं बोलत नाही, सायली अजूनही जिवंत आहे, म्हणजेच तिला सर्व काही आठवू शकतं. मग तुम्ही आयुष्यभर जेलमध्ये आणि तो अर्जुन मला फासावर लटकवणार. तेव्हा ही काडीची पेटी मांडवाला आग लावायला नेहमी घेऊनच असते असं नागराज म्हणतो. हाच विचार करून प्रिया खूपच घाबरलेली असते. इकडे सायली आणि अर्जुन हे दोघेही घरी चाललेले असतात, खूप खुश असतात. अर्जुनला आता एकत्र वाढदिवस सेलिब्रेट केल्याचे सर्व क्षण आठवू लागतात. तो आता सायलीकडे पाहत असतो. सायली ही आता वेगळ्याच विचारात रमलेली असते. आता थोडं पुढे गेल्यानंतर अर्जुन हा सायलीला विचारू लागतो की मिसेस सायली, तुम्ही मला अगोदर का नाही सांगितलं की तुमचाही आजच्या दिवशी वाढदिवस असतो? त्यावरती सायली म्हणते, हा माझा खरा वाढदिवस कुठे आहे सर? अर्जुन म्हणतो, म्हणजे? त्यावरती सायली म्हणते, मी कुठून आले, कुणाच्या पोटी जन्मले हे माझंच मला माहीत नाही आणि मधुभाऊंनासुद्धा. अहो, ज्या दिवशी मधुभाऊंना मी त्या मंदिरात भेटले होते तो दिवस माझा वाढदिवस म्हणून सेलिब्रेट करतात आणि तेव्हापासून हीच प्रथा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु तेव्हाचे तुमच्याकडे काही फोटोज वगैरे आहेत का? त्यावरती सायली म्हणते की फोटोज वगैरे नाही आहेत. आता थोडं पुढे गेल्यानंतर अर्जुन तिला काहीतरी विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायलीला आता 20 वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट झाला होता ते सर्व क्षण आठवू लागतात. ती आता कानाला हात लावते, जोराजोरात ओरडू लागते की गाडी थांबवा, परंतु अर्जुन आता गाडी थांबवत नाही, तो हळूहळू गाडी पुढे घेतच असतो. सायलीला आता असं वाटत असतं की पाठीमागून एक खूप मोठा ट्रक येतोय आणि आमच्या गाडीला धडकतोय की काय, म्हणूनच सायलीचे प्रयत्न सुरू असतात की गाडी याने थांबवावी, परंतु अर्जुन आता गाडी पुढे चालवतच राहतो. सायली आता अर्जुनच्या हातात असणारं स्टेअरिंग पकडते आणि स्वतः गाडी थांबवण्याचा खूप वेळ प्रयत्न करते, कारण तिला ते सर्व क्षण सारखे सारखे आठवू लागतात. ते क्षण तिच्यासाठी अतिशय त्रासदायक असतात. मग त्यानंतर अर्जुन म्हणतो, हो तुम्ही काय करताय हे मिसेस सायली? पण सायलीला आता काहीच कळत नसतं की नक्की हे काय होतंय, कारण सायलीला ॲक्सिडेंटची खूप भीती वाटत असते. काही वेळाने अर्जुन आता घराजवळ येतो आणि गाडी थांबवतो. सायली आता खूप जोरात ओरडत असते की गाडी थांबवा. ती पूर्णपणे घामाघूम झालेली असते. अर्जुन म्हणतो, अहो मिसेस सायली, समोर पहा, मी गाडी थांबवली आहे. सायली आता इकडे तिकडे पाहते. तेव्हा अर्जुन लगेच तिला पाणी प्यायला देतो आणि तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतो की नक्की काय झालं. पण सायली पटकन आता गाडीतून खाली उतरते आणि घरात जायला निघते. वेळी तिच्या कानावर सारखेच ते आवाज घुमत असतात की प्लीज तू मला मारू नकोस ना. लहानपणीचा तो अर्जुन, त्याचबरोबर सायली.
त्या दोघांचा संवाद आता तिला आठवू लागतो. ती इकडे तिकडे पाहू लागते. अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता घरातील सर्वांना सांगते, मधुभाऊंना मी आजच्या दिवशी भेटले म्हणूनच आज माझा वाढदिवस होता. त्यावरती आता सर्वजण खुश होतात. मग अस्मिता म्हणते की अगं तुझं ठीक आहे, तू सांगितलं नाहीस, पण अर्जुनने आम्हाला सांगायला हवं होतं की आजच्या दिवशी तुझा वाढदिवस होता. आता अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.